नमस्कार, मी लीना झाजेड. आपण पाहतात ABN express news. दिनांक 8 मार्च 2025 रोजी हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील ढवळगाव येथील घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. सायंकाळी 8:30च्या सुमारास भीषण आग लागल्यामुळे लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. साधारणपणे 10 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. यामध्ये 2 लाख रुपये कॅश आणि सोन्याचे दागिने जळून खाक झाले. तसेच घरातील मौल्यवान वस्तू, टीव्ही, फ्रीज, जीवनावश्यक वस्तू, कपडे, इतर घरगुती साहित्य जळून खाक झाले. तसेच या आगीमध्ये घरातील गॅस स्फोट झाला आहे, त्यामुळे आगीने रुद्ररूप धारण केले. परंतु घरातील व्यक्ती काही कामानिमित्त बाहेर गेले असल्यामुळे सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. परंतु आग इतकी भयानक होती की आगीला ताबा मिळवणे खूप कठीण होते. शेवटी सरपंच यांनी वसमत नगर परिषदेचे अग्निशमन दल यांना पाचारण केले आणि यानंतर हट्टा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि रात्री 10 ते 10:30च्या दरम्यान या आगीवर नियंत्रण मिळवले. यामध्ये ग्रामस्थ, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, गावाचे पोलीस पाटील यांनी सुद्धा आग नियंत्रणात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न केले. आता ग्रामस्थाच्या वतीने अशी मागणी केली जात आहे की घटनेचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी, अशी विनंती केली जात आहे.